जय शिवराय मित्रांनो, प्रशासनाने सरकारने आता जिवंत सातबारा ही मोहीम सुरू केलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला तुमच्या जो काय सातबारा आहे तो तुमच्या नावावरती करता येणार आहे. त्यासाठी प्रोसेस सुरू झालेली आहे. मग यासाठी कोण कोण लाभार्थी आहे, कोण पात्र आहे, कोण याचा लाभ घेऊ शकतो, मग त्याची प्रक्रिया काय, त्यासाठी लागणारे कागदपत्र हे काही आत येणाऱ्या काही सेकंदामध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, शासनाने सुरू केलेल्या जिवंत सातबारा मोहीम यशस्वीपणे राबवण्यासाठी प्रशासन चांगलेच सरसावलेले आहे, चांगले प्रयत्न करत आहेत. या मोहिमेमुळे ग्रामस्थांची प्रशासनाकडे कामे मार्गी लागण्यास मदत होणार आहे. या मोहिमेस वारस नोंदणीसह मृतांच्या नोंदीची कामे प्राधान्य देऊन करण्यात येणार आहेत. गाव स्तरावरील लाभार्थींना ही मोहीम फायदेशीर ठरणार असल्याने या मोहिमेचा लाभ घ्यावा असे आवाहन आता तहसीलदारांनी केलेले आहे. शासन जिवंत सातबारा मोहीमद्वारे शंभर दिवसाचा कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्यात आता सज्ज झालेले आहे. याची सर्व स्तरावर जनजागृती करण्याचे कामसुद्धा प्रशासनाकडून सुरू आहे. यामध्ये समाज माध्यमासह गाव स्तरावर मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे ज्या कामासाठी चिरीमिरी द्यावी लागत होती ती कामे मोहिमेत मोफत करून मिळणार असल्याचे ग्रामस्थांमधून आता समाधान व्यक्त केले जात आहे. म्हणजे दहा मेपर्यंत ही मोहीम सुरू राहणार आहे. दोन महिन्यांच्या कालावधीत सात बारा अद्ययावत करून त्याची प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावरील खातेदारांपैकी मृत खातेदार असतील अशा मृत खातेदारांचे वारस नोंदण्यासाठी मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये लोकांनी तलाठी यांच्यामार्फत गावामध्ये होणाऱ्या चावडी वाचनमध्ये मृत खातेदारांची माहिती द्याय द्यावी लागणार आहे. त्यानंतर पुढची प्रोसेस केली जाणार आहे, पुढची प्रक्रिया केली जाणार आहे. म्हणजे जे एखाद्या कुटुंबामधील, शेतकरी कुटुंबामधील जर ज्याच्या नावावर शेती आहे तो मुख्य व्यक्ती किंवा तो व्यक्ती जर मृत पावला असेल, नैसर्गिक किंवा कृत्रिम आपत्तीमुळे मृत्यू पाव पावला असेल, मृत्यू झाला असेल, तर त्या व्यक्तीचं नाव म्हणजे आता रद्द करून त्या व्यक्तीचे जे काय पुढचे वारसदार आहेत त्या वारसदारांच्या नावावरती जमीन केली जाणार आहे. यासाठी बघा, पहिल्यापासूनच किचकट प्रक्रिया होती. अनेक वेगवेगळ्या ठिकाणी सरकारी ऑफिसमध्ये वेगवेगळ्या कोणाला लाच द्यायला लागायची, कोणाला कोणाला हातपाय जोडावं लागायचे, त्यांच्या पाठीमागं लागा लागा लागावं लागायचं. तहसीलदारपासून तलाट्यापासून सर्वांना याच्यासाठी फार विनंती करावं लागायची, रक्ताचं पाणी करावं लागायचं. त्यामुळे जे काय वारस होते त्यांना शेती आपल्या नावावर करून घेण्यासाठी फार आटापिटा करावा लागत होता. यासाठी आता महायुती सरकारने नवीन योजना सुरू केलेली आहे, जिवंत सातबारा मोहीम. यामध्ये आता एखाद्या घरातील व्यक्ती मृत पावला असेल तर त्या व्यक् व्यक्तीच्या नावावरील जमीन सातबारा ह्या त्याच्या वारसाच्या नावावर करून दिलं जाणार आहे. यासाठी काहीही पैसे लागणार नाहीत. फक्त गावामध्ये तलाठी येणार आहे, चावडीवरती तलाठी येणार आहे आणि ज्यांचे ज्यांच्या घरातील मृत व्यक्ती झालेले आहेत आणि त्यांचा सातबारा त्यांच्या वारसांच्या नावावर करायचा आहे, अशा अशा लोकांची फक्त नावं घेतली जाणार आहेत आणि त्यांची प्रक्रिया एकदम शून्य रुपयामध्ये पूर्ण केली जाणार आहे. त्यांच्या वारसाचं नाव आता त्या सातबाऱ्यावरती लावलं जाणार आहे. अशी ही थोडक्यात ही जिवंत सातबारा मोहीम प्रक्रिया आहे. तर बघा, आता जिवंत सातबारा मोहिमेसाठी तुम्हाला कोणती कोणती कागदपत्र तयार ठेवायची आहेत त्याची लिस्ट या ठिकाणी मी तुम्हाला देत आहे. ती कागदपत्र तुम्ही तयार ठेवायची आहे. बघा, वारसासंबंधी आवश्यक लागणारे कागदपत्रे म्हणजे मृत्यूचा दाखला त्या व्यक्तीचा, वारसा व सत्य प्रतिज्ञापत्र किंवा घोषणापत्र, सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवकाचा दाखला, सर्व वारसांची नावे, पत्ता, मोबाईल नंबर, रहिवाशीबाबतचा पुरावा या संदर्भातली सगळी कागदपत्र लागणार आहेत. म्हणजे एखादा व्यक्ती जर मृत्यू पावला असेल, त्याच्या नावावर जमीन होती तर त्याच्या नावावरची जमीन त्याच्या मुलाच्या आणि मुलींच्या नावावर करायची असेल तर त्या संदर्भातली जे जे काही मुलं आहेत, मुले आहेत, त्यांचं लग्न होऊ दे किंवा न लग्न होऊ दे, लग्न होऊन गेले असेल तर त्यांच्या स तिकडचा पत्ता, त्यांचं नाव, गाव सगळं, आधार कार्ड, रेशन कार्ड, ओळखपत्र हे सगळे सोप्या सोप्या गोष्टी त्या ठिकाणी लागणार आहेत. त्यानंतर हे सगळे घेऊन तलाठी यांच्याकडे जमा करायचे आहेत. कार्यवाही दिल्यानंतर तलाठी फेरफार घेऊन मृत खातेदारांचे नाव सातबारावरून कमी करून वारसांचे नाव सातबारावर नवीन म्हणजे लावून घेणार आहेत. त्यामुळे लोकांचे हेलपाटे मात्र कमी होणार आहेत, त्यांचा त्रास कमी होणार आहे. फक्त हे कागदपत्र तुम्हाला द्यायचे आहेत तलाट्याकडे आणि तलाठी या प्रक या संदर्भातली सर्व प्रक्रिया करणार आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, एकही रुपया कोणालाही द्यायचा नाही. जर एकही रुपया कोणा कोणी मागितला तर त्याच्या संदर्भातले पुरावे गोळा करा आणि त्याची तक्रार तुम्ही थेट मंत्रालयात करू शकता. एकही रुपया कोणालाही द्यायचा नाही. तुझी जमीन मी माझ्या नाव तुमची जमीन तुमच्या नावावर करू, काय अडचण येतात, काय प्रॉब्लेम येतात, असं करू तसं करू, असं जर कोणी धमकी दिली किंवा भीती घातली तर या धमकीला बळी पडायचं नाही. तुमचे फक्त कागदपत्र व्यवस्थित ठेवायचे आहे, तर सगळ्याची संमती पाहिजे. संमती असेल आणि सगळ्यांचे कागदपत्र व्यवस्थित असतील तर तुम्हाला कोणालाही एकही रुपये द्यायची गरज नाही. जर कोणी तलाट्याने, कोणत्या मधल्या अधिकाऱ्याने किंवा कोणी दलालाने पैसे मागितले, एक काही मागितले तर त्यांना द्यायचे नाही. त्यांची तक्रार तुम्ही तलाठी, तलाठीची तक्रार तहसीलदाराकडे, तहसीलदार तलाठीची तक्रार तुम्ही थेट मंत्रालयात करू शकता, जिल्हाधिकारीकडे सुद्धा करू शकता किंवा थेट मंत्रालयात सुद्धा करू शकता. तक्रार कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ आणि त्या संदर्भातले मेल I D आपण त्या त्यावरचा व्हिडिओ बनवलेला आहे. कृपया तक्रार कशी करायची हा व्हिडिओ आपला पहा आणि ते ते तुम्ही तक्रार करू शकता. तर जिवंत सातबारा मोहिमेमध्ये तु मोहिमेमध्ये तर जिवंत सातबारा मोहिमेमध्ये तुम्ही लाभ घ्या. तुमच्या घरातील जर तशी परिस्थिती असेल, सातबारा तुमच्या नावावर करायचा असेल तर या मोहिमेमध्ये तुम्ही सहभागी व्हा. या मोहिमेमध्ये तुम्हाला काहीही रु पैसे खर्च करायची गरज लागणार नाही. तर गरजूपर्यंत सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.